1/6/2025 रोजी झालेल्या घटनेची फिर्याद दाखल असून ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल आहे, तरी अद्याप आरोपींना अटक ही झालेली नाही आहे. तरी या संदर्भात मी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आज समक्ष भेट देऊन सदर घटनेची पूर्ण माहिती दिलेली आहे. तर पोलीस प्रशासन ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल असताना आरोपींना अटक न करता माझ्या व माझ्या परिवाराचाच छळ करत आहे. याचं नेमकं काय उद्देश आहे मला काय कळत नाही. मग आमच्यावरती जे FIR दाखल केले, उलट आमच्यावरच त्यांचा क्रॉस गुन्हा दाखल करून घेतला. परत आम्हाला कारवाईसाठी बोलवलं, पोलीस स्टेशनला नोटिसा दिल्या, मग झोन ऑफिसला नेऊन आमच्यावरती प्रतिबंधक मग कारवाया केल्या. मग आमचं जे मूळ अट्रॉसिटी अंतर्गत जे गुन्हा दाखल आहे त्या आरोपींना अटक का नाही? मग पोलीस प्रशासन आम्हालाच अटक करून आमच्यावरती कारवाई करायला लागली का? आणि शिवाय माझ्या भावाची सुद्धा तडीपारी काढलेली आहे, ते पण ह्याच आमच्यावरती जे केस केलेले क्रॉस ह्याचा संदर्भ घेऊन त्याचं तडीपारी काढलेली आहे. मग नेमकं पोलीस प्रशासनाचं मनाचं तरी काय आहे, मनात काय आहे? अहो, आम्हाला त्रास द्यायचा आहे का? हेच यांचा हेतू आहे का, असं मला म्हणायचं आहे. आणि असं जर असेल तर आम्हाला न्याय मिळवण्यासाठी बाबासाहेबांनी दिलेला लोकशाहीचा अजून एकदा वापर करावाच लागेल असं मला वाटतं आहे. आणि माझ्या परिवाराला न्याय मिळवण्यासाठी सध्याला तरी मी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेले आहे. आता ते जिल्ह्याचे प्रशासकीय मुख्य अधिकारी आहेत, त्यांनी चांगलाच निर्णय घेतील असा मला अपेक्षा आहे.
माझं नाव महेश डोलारे, युवा भीमसेना सामाजिक संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. आज गेल्या एक महिन्यापूर्वी फिरंगे कुटुंबावर या ठिकाणी प्राणघातक हल्ला झाला आणि त्या हल्ल्यात बचवले आणि त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद केला. मात्र क्रॉस कंप्लेंट म्हणून ह्यांच्यावरसुद्धा गुन्हा दाखल केला. परंतु मला या माध्यमातून प्रशासनाला विचारायचं आहे, अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल असताना, त्या ठिकाणी गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल असताना त्या आरोपीला अटक नाही आणि उलट ह्याच परिवाराला पोलीस प्रशासनाकडून त्रास दिला जातो. यांचा भाव म्हणजे यांचा मोठा भाव हा तो इथं राहत नाही, तो पुण्याला असतो. सध्या उदरनिर्वाहासाठी पुण्याला गेलेला आहे, पुण्याला असतो. त्या भावाची तडीपार काढली म्हणजे नेमकं प्रशासनाचा उद्देश काय?
की मागासवर्गीय कुटुंबाला न्याय द्यायचा आहे का त्यांना त्यांचा बचाव करायचा आहे? माननीय आज या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही भेटलो आणि ही सविस्तर घटना सांगितली, तर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही बघू, मी ह्याच्यात म्हणजे लक्ष घालतो. माननीय पोलीस आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे की हे जे प्रकार आहे, हे मागासवर्गीय आहेत, हे आमच्या समाजाचे लोक आहेत. या लोकाला जर न्याय मिळत नसेल तर या ठिकाणी आम्हाला उग्र पद्धतीचं आंदोलन करावं लागेल. हे घटना घडल्यानंतरनं सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून घेत नव्हते. हा राजू फिरंगे आणि ह्यांचं परिवार जवळपास 12 ते 13 दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलनाला बसले आणि त्यावेळी त्या आंदोलनाची दखल घेऊन माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी यांना बोलवून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. म्हणजे नेमकं आज पण आम्हाला या ठिकाणी लढावं लागतं, आज पण या ठिकाणी आम्हाला झगडावं लागतं, पाण्यासाठी, घरासाठी, यासाठी आम्हाला म्हणजे लढावं लागतं. म्हणजे नेमकं प्रशासनाचा उद्देश काय की ह्या लोकाला न्याय मिळेल का नाही मिळेल याची काय खात्री वाटत नाही. परंतु प्रशासन हे जे बाब आहे हे गंभीर्याने घ्यावे, लक्षात घ्यावे आणि ते जे आरोपी आहेत त्यांना अटक कराव्या, अन्यथा आम्ही समाजाच्या वतीनं या ठिकाणी उग्र पद्धतीच्या आंदोलनाला या ठिकाणी सुरुवात करणार आहे, याची नोंद घ्यावी.